नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करू. माझं नाव श्रुती, वय 24 वर्ष. मी मूळची कोल्हापूरची, पण नाशिकमध्ये एका आर्किटेक्चर कंपनीमध्ये इंटेरियर डिझायनर म्हणून जॉब करते. नाशिकमध्ये राहण्यासाठी मी एक छोटा 1 BHK flat घेतला होता. स्वच्छ, नीटनेटका आणि खूपच शांत. लग्नाचं वय होऊन गेलं होतं. आईबाबा सतत फोन करून सांगायचे, श्रुती बघ आता तरी स्थिर हो, एखादं स्थळ मंजूर कर. पण माझं मन अजूनही कुठल्या तरी खास व्यक्तीच्या प्रतीक्षेत होतं, जो केवळ सुंदर नसेल तर समजूतदार, भावनाशील आणि मला माझ्यासारखंच समजणारा असेल. माझी जवळची मैत्रीण नेहा, जी माझ्याच कंपनीत होती, पण तिचं घर ऑफिसपासून जवळ होतं. ती अधूनमधून माझ्याकडे थांबायची, गप्पा मारायच्या, सिनेमा बघायचा. आमचं नातं अगदी बहिणी बहिणीसारखं होतं. एक दिवस ऑफिसवरून थकून आले होते. केस मोकळे सोडले, गाऊन घातला आणि चहा घेत बसले. इतक्यात नेहाचा फोन आला, श्रुती, एक विनंती आहे. माझा भाऊ अर्जुन उद्या पहाटेच्या ट्रेनने मुंबईहून नाशिकला येणार आहे. त्याला रात्री मुक्कामासाठी थांबायचं. तू त्याला तुझ्या फ्लॅटवर ठेवशील का? तो शांत, समजूतदार आहे. तुला अजिबात त्रास होणार नाही. मी क्षणभर विचार केला. नेहावर पूर्ण विश्वास होता. तिचा भाऊ म्हणजे आपलाच भाऊ. तरीसुद्धा मनात थोडीशी धडधड होती. मी हो म्हणाले. रात्री 8:30च्या सुमारास दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडला आणि समोर पाहिलं, अर्जुन. उंच, सडपातळ, शरीरयष्टी, चेहऱ्यावर मृदू हास्य, गडद निळ्या रंगाचा टी शर्ट आणि हलक्या रंगाचा जीन्स. हातात एक मध्यम बॅग. हाय, मी अर्जुन, त्याने नम्रतेने ओळख करून दिली. तुम्हाला काही त्रास होणार नाही याची मी पूर्ण काळजी घेईन. मी हसून आत घेतलं. त्याला गादी, पाणी, वॉशरूम दाखवून मी आपली काम करत बसले. पण मन मात्र शांत नव्हतं. तो दिसायला खूपच देखणा मुलगा होता. खरं तर त्याच्यासारखाच मुलगा मला नवरा म्हणून हवा होता. काही दिवसांनी माझ्या मैत्रिणीला मी त्याच्याविषयी विचारणार देखील होते. मला तो आवडल्यामुळे आणि रूममध्ये मी एकटीच असल्यामुळे माझंही लग्नाचं वय होऊन देखील मला ते सुख मिळालंच नव्हतं.
या सर्वामुळे माझी खाज त्याच्याकडून जिरवून घ्यायची असं मला वाटत होतं. यामुळे मी त्याच्या नजरेला नजर देऊन बोलत होते आणि तोही मला रिस्पॉन्स चांगला देत होता. मीही दिसायला खूपच देखणी असल्यामुळे तो माझ्याकडे एकटक पाहत होता. त्यालाही वाटत होतं, एवढी सुंदर मुलगी घरामध्ये एकटीच आहे, जर तिच्याबरोबर काही झालं तर बरंच होईल, असं त्याला मनातून वाटत होतं. आम्ही थोडा वेळ गप्पा मारत होतो. आमच्या गप्पा चांगल्याच रंगात आल्या होत्या. पण त्याचं लक्ष माझ्या चेहऱ्याकडे आणि पिकत आलेल्या आंब्यांकडे सारखं जात होतं. मला पाहून तो चांगलाच टाईट झाला होता. रात्रीचे 11 वाजून गेले होते. श्रुती आणि अर्जुन दोघंही TV बंद करून आपापल्या अंथरुणावर झोपायच्या तयारीत होते. श्रुतीने हलक्या आवाजात विचारलं, तुला काही लागेल का, पाणी वगैरे? अर्जुन म्हणाला, नाही गं, तुझं इतकं लक्ष आहे माझ्यावर, त्यामुळे वेगळं काही लागत नाही. त्या शब्दात एक प्रकारची ओल होती. श्रुतीच्या मनात थोडं गोंधळाचं वादळ उठू लागलं. तिच्या मैत्रिणीचा भाऊ, पण त्याच्या नजरेत आणि बोलण्यात एक विश्रांती होती, एक सावरलेली गरज होती. ती हळूच अंथरुणावर झोपली, पण मन शांत नव्हतं. अर्जुन हॉलमध्येच गादीवर झोपला होता. दोघांमधील भिंत म्हणजे फक्त एक दार, बाहेरचा शांत अंधार आणि आत दोन जागी माणसं एकमेकांकडे नकळत ओढली जात. श्रुतीला झोप लागत नव्हती. तिचं काळीज धडधडत होतं. तिने उठून हलक्या पावलांनी हॉलकडे डोकावलं. अर्जुन अजून जागाच होता, मोबाईलवर काहीतरी बघत. तिच्या चाहुलीने त्यानं मान वर केली. झोप आली नाही का? त्याचा आवाज हळूवार. नाही, श्रुती थोडं संकोचून म्हणाली. इथे बसतेस का थोडा वेळ? तो विचारताच मी नकळत पुढे आली. हळूहळू त्याचं बोलणं पुन्हा सुरू झालं. काम, आयुष्य, नातं, अपेक्षा आणि एकमेकांचं अस्तित्व. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, श्रुती, खरं सांगू, तू खूप वेगळी आहेस. इतकी शांत, समजूतदार. तिचं काळीज थरथरायला लागलं. तिला वाटलं हा क्षण थांबावा, पण पुढच्या क्षणी त्याचा हात तिच्या हातावर आणि ती हसली नाही, हटली नाही. त्याने तिच्या केसातून हात फिरवला आणि तिच्या मऊ ओठांजवळ ओठ आणले. दोघंही त्या जवळीकतेत विरघळले. हळूहळू त्यांची श्वासोच्छ्वास एकत्र होऊ लागली. ती शांत रात्र आता त्यांच्यासाठी अनोख्या अनुभूतीची साक्षीदार होती.
श्रुतीच्या आयुष्यात प्रथमच कोणी इतक्या जिव्हाळ्याने तिला स्पर्श करत होतं. त्यांच्या हातात मृदू दाब, त्यांचा ओठांवरचा स्पर्श, तिचं संपूर्ण शरीर त्या अनुभूतीने थरारून गेलं आणि तिचं मनही. पुढची काही क्षण त्यांना दोघांनाही थांबवता आली नाहीत. अर्जुनचं उबदार अंग, त्याचे बाहीत गुंतलेले हात आणि तिचं आतून वितळणं. ती रात्र त्यांचं गुपित होऊन गेली. चहा घेत असताना थोडं बोलणं झालं. तो पुण्यात IT engineer होता. नेहा त्याची लहान बहीण. आमच्या गप्पांमध्ये सहजपणा होता. त्याने मला विचारलं, तुम्ही एवढं सुंदर घर एकटीने सांभाळता? छान आहे खरंच. मी हसून म्हणाले, स्वातंत्र्य आहे, पण एकटं असतं खूप. त्याने हळूच डोळे झोकवले. क्षणभर शांतता पसरली. हळूहळू बोलणं रंगत गेलं. गप्पामध्ये तो सहज हसत होता, पण मध्येच त्याचा कटाक्ष माझ्या चेहऱ्यावर स्थिरावत होता. मीही नकळत त्याच्या नजरेत हरवत होते. माझं मन चक्रावलं होतं. ही फक्त एक रात्र आहे का, की काही वेगळं सुरू होणार आहे? गप्पामध्ये वेळ कधी गेला कळलंच नाही. रात्र झाली होती. मी त्याला सांगितलं, तू हॉलमध्ये झोप, मी बेडरूममध्ये. पण तो म्हणाला, तुम्हाला काही हवं असेल तर आवाज द्या, मी जागाच असेन. मी हसत बेडरूममध्ये गेले, पण त्या रात्री झोप येईना. श्रुती सकाळी जागी झाली तर वेदांत तिच्या बाजूला शांत झोपलेला होता. खिडकीतून येणाऱ्या कोवळ्या उन्हामुळे त्याचा चेहरा उजळून निघाला होता. त्याचं शांतपण पाहून तिच्या मनात एक विचित्र ओढ निर्माण झाली. ती काही क्षण त्याच्याकडे पाहतच राहिली, पण अचानक तिच्या मनात विचारांचे वादळ उठले. हे खरं होतं का? काल जे झालं ते योग्य होतं का? पण लगेचच मनातल्या भावना तिच्या चेहऱ्यावर एक स्मित घेऊन आल्या. तिचं शरीर जरी थकलं असलं तरी मनात एक वेगळाच समाधान होता. वेदांत थोड्याच वेळात जागा झाला. त्याने झोपेतून डोळे उघडले आणि समोर श्रुतीला पाहिलं. त्या दोघांनीही काही क्षण एकमेकांकडे पाहिलं. त्या नजरेत ना अपराधभाव होता, ना पश्चाताप. फक्त एक नाजूक संवाद मौनाचा. गुड मॉर्निंग, वेदांत हळूच म्हणाला. गुड मॉर्निंग, श्रुतीनेही हलकंसं उत्तर दिलं. सकाळच्या त्या क्षणात काहीतरी वेगळं होतं. एक हळूवार, भावनिक आणि शांत अनुभव. वेदांत उठला. बॅग उघडून त्याचे कपडे काढून तो बाथरूममध्ये गेला. श्रुती त्या वेळेत नाश्त्याची तयारी करू लागली. त्यांच्या प्रत्येक हालचालीत ती आता वेगळ्या नजरेने पाहत होती. तो तिच्यासाठी फक्त नेहाचा भाऊ राहिला नव्हता. आता तो तिच्या हृदयाचा कोपरा व्यापून गेला होता. नाश्त्याच्या टेबलवर बसताना वेदांत म्हणाला, काल मी काहीही बोललो नाही, पण श्वेता, मला वाटतं मी तुझ्याशी खरं मनाने बोलायला हवं.
हां, काय बोलायचं होतं? श्वेताचं मन एकदम सतर्क झालं. माझं आयुष्य अजून स्थिर नाही, पण कालची रात्र ती केवळ वासनेची नव्हती. मला तुझा खूप सन्मान वाटतो आणि तुझ्यासोबतच आयुष्य घालवावं असंही वाटतंय. श्वेता काही क्षण शांत राहिली. तिचं मन गोंधळात होतं. पण वेदांतच्या डोळ्यात ती एक प्रामाणिक झळक पाहत होती. मी लगेच काही उत्तर देऊ शकत नाही वेदांत, पण मी तुला समजून घेईन आणि हे नातं फक्त शरीराचं नव्हे तर मनाचं आहे का हे पाहीन. श्वेताचं उत्तर धीट पण समंजस होतं. वेदांतने मान डोलावली. त्या दोघांमध्ये एक नवं नातं जन्माला आलं होतं. अपेक्षा, विश्वास आणि भावनांची वीण असलेलं. दुपारी वेदांत निघून गेला. त्याचं जाणं श्वेताच्या मनात एक पोकळी निर्माण करून गेलं. पण तिच्या मनात आता काही वेगळंच सुरू झालं होतं. रोज संध्याकाळी दोघं फोनवर बोलू लागले. कधी व्हिडिओ कॉल, कधी फक्त आवाजात मिसळलेलं भाव. त्यांचं नातं आता हळूहळू खोल होत चाललं होतं. नेहाला काही दिवसांनी सगळं समजलं. श्वेताने तिला सर्व सांगितलं. तेव्हा नेहा थोडीशी चिडली, पण शेवटी म्हणाली, तुमचं प्रेम खरं असेल तर मीच तुमचं लग्न लावून देईन. श्वेताच्या डोळ्यात पाणी आलं, कारण नेहा तिची केवळ मैत्रीणच नव्हती, तर बहीणसुद्धा होती. वेदांत आणि श्वेताचं नातं हळूहळू अधिक दृढ होत गेलं. आता फक्त त्यांच्या प्रेमाला समाजमान्यता हवी होती.